Akhil Bharatiya Maratha अभाम संस्थेचे अध्यक्ष शिवाजीराव ओकार शिंपी यांचा 67वा वाढदिवस आज दिनांक 16 डिसेंबर रोजी अत्यंत साध्या व समाजाभिमुख पद्धतीने साजरा करण्यात आला. आपण समाजाचे काही देणं लागतो या भावनेतून त्यांनी कोणताही अव्यय द्रव्य खर्च न करता आपला वाढदिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला. सामान्यतः वाढदिवस म्हटला की मोठ्या प्रमाणावर खर्च केला जातो. मात्र शिवाजीराव शिंपी यांनी समाजापुढे एक नवा आदर्श ठेवत गरीब व गरजू लोकांना थंडीपासून बचाव व्हावा यासाठी कंबरपट्टे व आवश्यक साहित्य वाटप केले. त्यांच्या या उपक्रमामुळे अनेक गरजू नागरिकांना थंडीपासून दिलासा मिळाला. या कार्यक्रमाला राजेंद्र कुमार सोनवणे, रघुनाथराव कोल्हटकर, मोहन खैरनार, नानासाहेब जितेंद्र कापडणे, संजय कुमार चव्हाण यांची उपस्थिती होती. तसेच एकता शिंपी समाज बहुउद्देशीय संस्था जळगाव, नामविश्व शिंपी समाज फाउंडेशन जळगाव, श्री नाम संस्कृती शिंपी समाज फाउंडेशन महाब परिसर जळगाव यांच्या पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. सौ भारती किशोर निकुंभ, सौ सारिका संदीप जगताप, सौ सारिका यशवंत जगताप तसेच समस्त संस्था महिला मंडळ व युवक मंडळ जळगाव यांचीही उपस्थिती लाभली. शिवाजीराव शिंपी यांचा हा उपक्रम समाजासाठी प्रेरणादायी ठरत आहे.
मला.